व्यवस्थित खर्च झाला आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का इथं एकच अंडरवर किंमत मग उद्घाटन बोलतो अंडरवर बरोबर नाही ऍक्शन घेईल त्याच्यावर ज्यांनी काम केले तर ब्लॅक लिस्टला टाकेल हँड ओव्हर केले मारसे मी जे बघतो बारीक मला सांगूच नाही फिनिशिंग कलेक्टर गरम फिनिशिंग यांनी बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून दे प्रयत्न केला पण अजून बारीक सारी गोष्टी सवय नाही Ha, ho la bun la, kaya kaya, he monsing asle? He se dekot sanay, sanay dae dikishmano. Ke la? Bayan. Sanay dae dikishmano. Ki se dekishmano. Sa ya panjwa dikishmano. He lak ton chakji la, anman ansan te dekishmano. Sanay dikishmano. Anman ansan te dekishmano. काही तो अक्युरेट पण असतो छोट्या सगळ्या गोष्टी असतात फक्त तिथल्या तिथल्या करायचं असतात तिथं पण काहीतरी हे झालेलं तिथं खाली काय झालं इथं दिसतय काही एसीच्या खाली काय व्यवस्थित मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो हे काम तुमचं नाही जे पीडब्ल्यूडीचे पुणे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एसी यांची काम आहे ती त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्याला हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची काम आहे ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेले त्याची काम आहे दरवाजाची हाईट चांगली दिली बरच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल तुमत नाही त्याबद्दल मी समाधानी पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आता ही चादर पण किती खराब चादर आहे आता इथं कोरोनास दिसतोय आपल्या अंगली दिलीट दिली टाक असं काय झालं बघा हे आता मा, माहिती नव्हतं कुणाला हे इथं नाही तर हे ना हे तिथं घेतलं असतं तर तिथल्या लांब दिसती ती दिसली नसती छोट्या छोट्या गोष्टी असतात हे जर खासगी हॉस्पिटल असत त्याच्या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या हाईट पण चांगली दिली बाकीच्या पण गोष्टी चांगल्या त्याच्यात काय डॉक्टर तुम्हाला तुम्ही खास कोणी माझ्या वेळी पावले नाही मी सांगितलं कुणी बूट आणि चप्पल आता सांगितलं कोणीचे बूट आणि चप्पल घालून यायचे नाही तर इथं नाही इथं स्कूल नाही स्कूल नाही खरंच मी काम दिलं जरा माहिती घ्या आणि त्याला थोड्या वेळा जर इथं कॉन्ट्रॅक्टर असला तर नाही नाही इतर कलेक्टर असला बोलत त्याला सगळेच नसल्याचे दरवाजा बोज आहे ना आता साधी गणित डॉक्टर कलेक्टर शॉवर एरिया तिकडे घ्यायचा असतो आणि कॉम इथं यायचा असतो म्हणजे आपण कुठेही गेलो नेहमी ही पद्धत असते जरी माणूस कमोड गेला पाय उत्तर इथं हातावर हा बघून घेतला असता तर समोर बरोबर इथं हे आलं असतं कमोड आलं असतं त्या बाजूला शॉंग एरिया त्या बाजूला वॉल बेसिन आलं असतात सगळं प्रायफिट है